तर मित्रांनो, आता आपली मॅच चालू होत आहे आणि आपले टीमचे जो कॅप्टन आहेत ते आपल्याला दोन शब्द सांगतील, ते तुम्ही ऐकू शकता. अं, काय वाटतं तुम्हाला मॅचबद्दल आजच्या?
ची मॅच एकदम टफ आणि चांगली आहे. पहिली मॅच भुसावळ लॉबी बरोबर आहे.
नाही, कोणती साईड चालेल असं तुम्हाला वाटतं पहिली?
पहिली साईड आता खेळपट्टीवर आहे, बॅटिंग बी चालू शकते, बॉलिंग बी चालू शकते.
काहीतरी एकच बोलावं आता, म्हणजे कसं आहे, काहीतरी बोलायचे तर दोन्ही चालू शकतात असं ना. तेव्हा टीमचे उप कॅप्टन काय बोलतील ते आपण बघूया.
आजची मॅच खूप उत्साहाचं वातावरण घेऊन आलेली आहे आणि सर्व प्लेअर आमचे हा नवीन वर्षाची ही पै हा त्या मॅच मनसेने भरवलेली आहे.
दोन हजार चोवीस नवीन वर्ष निमित्त नाही, सव्वीस जानेवारी निमित्त
तर सर्व प्लेअर आमचे एकदम रेडी आहेत. लगान टीम टू अशी आमची टीम आहे आणि
झाला लगानच म्हणून टाकले.
आणि मॅन ऑफ the match गाडी आहे पल्सर,
ही बघा ती पल्सर, जे आता लेटेस्ट मॉडेल आलेलं आहे पल्सरचा.
लेटेस्ट मॉडेल आहे.
बघा, ही आपली मॅन ऑफ the मॅचला पल्सर ठेवलेली आहे. तर सांगते टीमचे कोच बघा काय बोलतात ते. बोल बरं, टीमचे एक उत्कृष्ट बॉलर हे आपल्या दोन शब्द सांगतील आजच्या मॅचबद्दल.
कोच नाही मी. अजून मॅच काही सुरू झाले नाही, अजून बांधकामच चालू आहे, मंडप बांधकाम.
आता कॅमेरामॅनला उडवला असता काकाने.
अच्छा खेले, बॉलिंग बिलिंग अच्छा डाले और मैच जीते, ये मेरा कहना है बस.
वासर ताटे वासर जरा बोला जरा काय हे मॅच विषयी बोला.
आपल्या टीमचे दोन शब्द सांगतात. हा, बोला.
महाराष्ट्र नवनिर्माणने ज्या आज सव्वीस जानेवारीला क्रिकेट स्पर्धा जी भरवलेली आहे त्या स्पर्धेमध्ये सगळे रेल्वे कामगार तसेच प्लेयर सगळ्यांनी याचा सहभाग घेतल्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन.
हा.
तसंच आजची जी मॅच होणार आहे ती
हा, भुसावळ बी
भुसावळ लॉबी
Bhusawal lobby versus loco shed Igatpuri team shed. तरी तरी आपल्या टीमच्या वतीने मी सगळ्या प्लेयरांना अभिनंदन करतो का चांगलं खेळा आणि टक्कर देऊन खेळा, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे आपली टीम. हा, वा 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 वा, असं काहीतरी बोलला पाहिजे का. तर आपल्या टीमच्या प्रत्येक खेळाडूने आपले प्रोत्साहन दिलेले आहे आणि दोन शब्द सांगितले आहे, त्याबद्दल त्यांचे पण मनपूर्वक अ, आभार. आणि आता पुन्हा एकदा आपल्या टीमचे
नाही, झालं झालं.
कॉम्रेड कॉम कॉम्रेड कॉम्रेड
खेळाडू तयार आहेत खेळायला.
ट्रॉफी आम्हीच नेणार.
हे त्यांच्या मनामध्ये एक जिद्द आहे की ट्रॉफी आम्हीच घेणार आहे आणि मला पण वाटतं की ट्रॉफी आम्हीच जिंकणार आहे, कारण आम्ही पुढे तयारीत आलेलो आहे डायबी मारण्यासाठी.
जिद्द आहे, अशी प्रत्येकाची जिद्द आहे. ते नाईट करून आलेले आहेत असे आमचे उत्कृष्ट फलंदाज आहेत.
हां हां, हे बघा नाईट करून आले सुद्धा प्लेअर इथं आहेत आणि ज्यांना सुट्टी आहे आज ते सुद्धा आलेले आहेत. ऑन ड्युटीला तर राहणारच आहेत, त्यांचं या ते सकाळपासून कॉल करतात, खातात पितात.
ऑफ ड्युटीवाले पण आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली.
तर चला बघूया, थोड्याच वेळात मॅच सुरू होत आहे. लाईव्ह प्रसारण तर नाही दाखवू शकत आम्ही, पण तुम्हाला नक्कीच सांगू जिंकल्यावर.
बॉल असेल ना तुमचा? बॅट बॅट ठेवा ना तुमची कमिटीची. कमिटीची बॅट अँड बॉल ठेवा ना तिथं.
एवढा थोबडा होती.
हळूहळू.
हम्म. हम्म.
अरे यार.
आलाय का नाही तुझा अर्धा थोबडा आहे.
हा बस, परत घे, परत असं जा.
थोबडा.
एक आवाज द्यायचा आपल्या सगळ्यांनी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
एवढे जवळून काय भीतीला फोटो लावायचे.
मग.
इसमें क्या है, अभी ऐसा अभी अब टास उड़ाएंगे, उड़ाए पता ही सब खोलिए खोली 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 है।
ऐसा करके
अभी कुछ नहीं, अब कॉइन उड़ाना है, मतलब मैं बोलूंगा टॉस.
आप बोलो, उड़ाओ ऊपर, उड़ाओ ऊपर.
निर्णय काय ते?
चला तिकडं.
बताते बताते है ना आप बताते, एक दो मिनट.
कॅप्टन, तुम्ही टॉस जिंकल्याबद्दल काय बोलू शकता का?
काय बोलू, आम्ही टास जिंकलो म्हणजे मॅच जिंकलो बस.
अरे.
जिंकलो, मॅच जिंकलो आणि टक्करची मॅच होणार आहे.
ए, इकडे बघून जा. हा, या आमचे दोन कॅप्टन जाऊ राहिले.